चला आज आपण करणार आहोत झणझणीत मटण करी. पहिल्यांदा जरी करत असाल ना तरी अप्रतिम टेस्ट होते. एकदा नक्की करून पहा, अगदी 20 मिनिटात तयार होणार. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. माझ्याकडे 0.75 किलो मटण आहे आणि आता आपण हे स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आता हे मॅग्नेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर त्यामध्ये अर्धा चमचा मी मीठ वापरलं आहे, अर्धा टीस्पून आपण हळद वापरायचे, त्याचबरोबर एक अर्ध्या लिंबाचा रस मी यामध्ये पिळून घेतला आहे. आणि आता हे सगळं आपण या मटणाला व्यवस्थित लावून घेऊया आणि हे मॅग्नेट करण्यासाठी आपण ठेवायचं आहे. आपल्याकडे वेळ जरी नसेल, वेळ असेल तर एक अर्धा तास तरी आपण हे ठेवू शकतो आणि वेळ नसेल तर आपला मसाला जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत आपण हे लावून ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपल्या व्यवस्थित आपण चोळून घेऊया सगळ्या मटणाला व्यवस्थित आणि तर तोपर्यंत मसाल्याची तयारी करूया. तर मी गॅसवर पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये मी टाकले एक 2 चमचे जिरे टाकले, त्याचबरोबर एक 2 ते 3 चमचे धने टाकले. आता ह्यामध्ये दालचिनी आणि स्टार फूलचे तुकडे आहेत, त्याचबरोबर लवंग टाकले मी. आणि आपण हे रोस्ट करून घ्यायचं, अगदी खूप करपवायचं नाही आहे. त्यात तमालपत्र आणि लाल मिरची पण टाकली आणि आता आपण ह्याची पावडर करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशी छान फाईन पावडर करून घ्यायची. ताजा मसाला जेव्हा आपण जेवणात वापरतो ना तेव्हा त्याचा एक छान टेस्ट लागते. आता हे झालं सुक्कं वाटण. आता आपल्याला एक ग्रीन वाटण करायचं आहे, हिरवं वाटण. त्यासाठी मी कोथिंबीर, आलं आणि लसूण घेतलं आहे. ह्याचे पण एक छान स्मूथ पेस्ट करून घेऊया. आणि आता मी कुकरमध्येच हे सगळं करणार आहे. अगदी वन पॉट मील आपण करायचं आहे. तर कुकरमध्ये तेल तापलं आहे, साधारण एक 3 ते 4 चमचे तेल वापरले मी यात आणि मोठे 4 ते 5 कांदे आहेत मोठ्या साईजचे, ते वापरले मी. यामध्ये खूप सारे मसाले आपण नाही वापरणार आहोत आणि त्याची जी टेस्ट आहे ना ती खूप छान इन्हान्स होते. खूप सारे मसाले वापरले तर खूप मसाला मसाला लागतो, आपण तसं नाही करायचं आहे. आणि आता कांदा पण टाकून घेतला आहे, तो भाजण्यासाठी मी मीठ वापरलं होतं, त्यामुळं कांदा शिजण्याची प्रोसेस आहे ती पटकन होते. तुम्ही पाहू शकता आपला कांदा छान व्यवस्थित भाजला गेला आहे. आता ह्यामध्ये आपण हे हिरवं वाटण जे केलं होतं ना ते टाकून घेऊया आणि त्याचा कच्चेपणा जाईस्तोवर आपण ते थोडंसं परतून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनटं व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे आलं आणि लसूण वगैरे जे काही कच्चं आहे त्यातला कच्चेपणा निघून जाईल.
त्याचबरोबर त्यात मी 2 चमचे लाल तिखट टाकले. तुम्ही कोणताही घरचा ठेवणीतला मसाला वापरू शकता. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा, पण मटणाचं जेव्हा आपण करतो तेव्हा थोडं तिखटच असावं. आणि ह्यामध्ये जे आपण पावडर मसाले केले होते ते टाकलेत मी, ते एक साधारण 3 ते 4 चमचे टाकलेत. घरचा मसाला आहे त्यामुळे खूप छान अरोमा येतो. पावडर जेव्हा आपण बाहेरचा वापरतो आणि घरचा त्यात थोडासा फरक पडतो. आणि आता हे मसाले करपू नये म्हणून मी यामध्ये पाणी टाकले, म्हणजे होतं काय की मसालेही करपत नाही आणि छान ते मिळून येतात एकमेकाबरोबर आणि छान तेल वगैरे सुटतं त्याचं. तुम्ही पाहू शकता एक 5-1 मिनटं परतल्यानंतर छान ह्याला तेल सुटलं आहे. आणि आता ह्यामध्ये आपण हे मटण सगळं टाकून घेऊया. आणि आता हे मटण टाकल्यानंतर आपण 5 ते 7 मिनटं तेलावर हे छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे सगळा मसाला व्यवस्थित त्याला कोट होतो, त्याची टेस्ट खूप छान इन्हान्स होते. एक 5-1 मिनटं परतल्यानंतर मी हे झाकण असंच ठेवणार आहे, आपण ह्यामध्ये लगेच पाणी ॲड नाही करायचं आहे. आता झाकण ठेवून परत एक 5 ते 7 मिनटं आपण फक्त ह्याला वाफ देऊन घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती छान मटणाचं पाणी सुटलं आहे. आणि आता ह्या स्टेजला आपण आपल्याला किती प्रमाणात ती ग्रेव्ही हवी आहे त्या प्रमाणात पाणी गरम करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये गरम पाणीच आपल्याला ॲड करायचं आहे, थंड पाण्याचा वापर नाही करायचा. तर मी व्यवस्थित परत एकदा परतून घेतलं आहे आणि आता ह्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. आता हे गरम पाणी आहे, तुम्ही पण काळजी घ्या, गरम पाणीच वापरा, नाही तर टेस्ट थोडीशी बिघडू शकते. आणि आता हे व्यवस्थित एक उकळी आली आहे. आता मी गॅस पूर्ण स्लो करणार आहे आणि ह्याला झाकण लावून एक 5 ते 6 शिट्ट्या येऊ देणार आहे. आता तुमच्या कुकरच्या फ्लेम कशा आहेत त्या हिशोबाने तुम्ही पाहू शकता माझ्या शिट्ट्या झाल्यानंतर कुकरच्या किती छान तरी आली मटणाची आणि हे खाण्यासाठी तयार आहे. खूप सुंदर होतं, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. नक्की एकदा करून बघा. आवडली तर मला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.